नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर आज माय तुम्हाला चुक्याच्या भाजीची रेसिपी दाखवणार आहे, आहे ना?
आंबट चुक्याची भाजीची.
कोणती भाजी?
आंबट चुका.
ही भाजी आणली मी बाजारातून, 10 रुपयाची जुडी.
आता ही भाजी करायची आहे. तिला शेंगदाणे, हे शेंगदाणे, मीठ, मिरच्या, लसूण, हळद आणि जिरं, हे चून.
एवढंच सामान लागतं?
हा.
आणि मुगाची डाळ बी म्हणीन तू.
मुगा डाळ शिजू घातले ना.
हा, तर ही रेसिपी तुम्हाला दाखवतो.
हा.
ज्या माणसाला आंबट आवडतं त्यांनी ही रेसिपी पहा, तुमच्या तोंडाला चव येईल.
ही भाजी लय खास लागती.
हा, मा एकदम साधी शंपल बनवती, पण खाताना आ हा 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 हा.
हा, नादर लागती.
नादर लागती, कारण मला आंबट आवडतं ना.
हा.
तर म्हणून मी सांगतो तुम्हाला. तर चला, आता माय चुलीवर बनवणार आहे. तर माय पाट्यावर हे सगळं वाटून घेऊ राहिली आहे ना?
हा, आणि आता भाजी टाकली की फोडणी द्यायची, भाजी वरची शिजती ती.
हे कच्चच वाटलं?
कच्च वाटलं आता हे तिखट, भाजीला कच्चच तिखट राहतं कोणी.
याच्यात काय काय मा?
शेंगदाणे, जिरं आहे, लसूण आहे, मीठ आहे.
मिरच्या आहे.
मिरच्या आहे.
तर हे सगळं मायना कच्चच वाटून घेतलं.
हा, झालं वाटणं.
जिरं वाटून घ्यायचं आहे ना?
हा, जिरं वाटून घ्यायचं, शेंगदाणे, मिरच्या.
अच्छा, मग फोडणी कशाची राहीन याला?
याला लसणाची देईन ना फोडणी.
अच्छा, तर दाखवतो तुम्हाला पुढं.
हा.
आणि या कढाईमध्ये ना हा, शिजाला.
मुगा डाळ टाकेली. हा.
याला किती शिजू द्यायचं मग?
शिजली ती.
अच्छा, आता हे काय करू राहिली?
ही भाजी आता टाकते ना त्याच्यात.
त्या डाळीत टाकायची का?
हा, हे बा, आता धुवून काढली स्वच्छ. दोन पाण्याने धुतली, पहिल्याने एकदा धुतली ती, आता अजून धुतली एकदा.
तर मायना ही भाजी काही कापून घेईल नाही बरं?
नाही, ही वरच्या शिजती भाजी, येईल कापायचं काम नाही.
तर आता ही डाळ शिजत आली आहे ना?
हा, शिजली डाळ.
डाळ शिजली बा.
आता ही भाजी टाकली.
लय लगे डाळीचं हे नाही करायचं.
नाही.
डाळ दिसली पाहिजे आपल्याला त्याच्यात.
हा.
लय नाही शिजू द्यायची डाळ.
नाही नाही, ही बा डाळ दिसती आहे का?
हा, नाही तर कारसन वरण.
नाही नाही.
आता ही किती वेळ होऊ द्यायचं मा?
आता शिजती लगेच.
ह्या कढाईत फक्त चुक्याची भाजी आणि डाळच आहे बरं, दुसरं काही टाकेल नाही?
नाही, अजून काहीच नाही टाकलं याच्यात.
मीठ, हळद बिळद काहीच नाही?
नाही, मीठ तिखटात वाटेल.
तिखटातच वाटेल मीठ आहे ना?
हा.
डाळीमध्ये भाजी 2-3 मिनिटं शिजू द्यायची, लय गाळा नाही करायची. पाहिले ना, खडा मीठ राहायचं मा.
हा, टोसर मीठ होतं, मला कळतं ना.
मला कळतं.
हा, पहिले किलो किलो आणत होते तेच.
तर ते लय भारी राहायचं.
हा.
चव राहायची त्याला, पण होत काय होतं, समजा भाजी आळणी झाली आणि मग वरून घ्यायला नव्हतं जमत ते.
हा. नाही.
विरघळतच नव्हतं ते. जेवण होत होतं पण ते विरघळत नव्हतं.
मग बाया काय करतात त्या, आधीच वाटून ठेवतात त्या पाट्यावर एक डब्यामध्ये.
हा.
आता ही भाजी शिजली, ही भाजी शिजायला उशीर नाही लागत.
हा, उग थोडस त्यात टाकायचं लगेच होऊन जाते ती, आहे ना?
हा. हा, ही भाजी ताबडतोब शिजते.
पाणी तर राहतं त्या पानातून काय.
मग.
पालखापेक्षा बी मऊ पानं राहते याची.
हा.
आता फोडणी देणार आहे माय भाजीला. आमचं सगळं काम साधं भोळच आहे बरं का.
म्हातारीच भोळी आहे.
<laughs> हा.
करणारी.
मायनं कढाई भलीबुरीच धुतली.
मग ती भाजीचीच आहे ना भाऊ.
हा, पण मग ती जळून काळ होईन ना मा?
नाही होत.
नाही होत, जाऊ दे. हा. फोडणीसाठी लसूण निवडणं चालू आहे आता मायचा.
तेल टाकून आले आता.
बर.
दोन पळ्या तेल.
याच्यात जिरं मोहरी काहीच नाही जात का?
नाही, वाटली ना, जिरं वाटलं ना.
मोहरी नाही जात.
मौरी व्यवस्थित राहते आता. आता ह्यो लसूण टाकला.
लसूण कमी टाकला मात्र जरा.
पहिल्यानं वाटेल आहे किती मोठा.
अरे हा.
तिखट.
हा, तर आता हे तिखट घेतलं मायनं चमच्यात.
हा, तिखट तळायचं आहे. झाल्या लाल कांडे.
हा, आता बसली याला फोडणी.
आता बसली याला फोडणी.
लागू राहिलं तिखट खाली आहे ना, एवढं तेवढं लागतं आहे ना.
हा.
आता काय टाकणार आहे?
आता ही भाजी.
हळद बी नाही टाकली मातवा.
वाटली हळद.
हळद वाटून घेतली, मीठ आणि हळद.
हा.
सोपं सोपं काम आहे मायचं. आता?
आता जसं चून टाकते. हे चून आहे आता.
चून म्हणजे बेसन पीठ. लय नाही टाकायचं चून, नाही तर घट्ट होती भाजी.
नाही ना, थोडंच टाकलं.
हा.
ते भाजी थोडं करणं पडती, मग ती कसं आहे.
मला चुक्याची भाजी लय आवडती, ह्या पद्धतीनंच केलेली.
हा, झाली भाजी.
हा, तर याला म्हणते बेसन पिठातली आणि मुंगाच्या डाळीतली आंबट चुक्याची भाजी.
भाजी. भाजी.
आता याला मस्त खळखळ उकळी फुटू द्यायची.
आता त्याला उकळी फुटू द्यायची.
आणि गरम गरम खायची.
गरम गरम खायची.
हा, ज्याला आंबट आवडतं त्यांनी ही रेसिपी नक्की करा.
आणि हुकलं चुकलं अजून सांगा आम्हाला.
तो नाही हुकत मा.
नाही, हुकलं चुकलं तर सांगायचं.
काय हुकासारखं बरं आता या भाजीत?
हा, जसं काही अजून त्याचं लागलं, हे झालं.
तशी प्रत्येकाची अल्लक अल्लक रेसिपी राहीन, पण ही मायची रेसिपी.
मला एक ताई म्हणली ती, तुम्ही एक दिवस आमच्या घरी या आणि फांदाच्या भाजीचे गोळे करून दाखवा.
हा.
पण आता फांदाची भाजी थोडी राहते या दिवसात.
बापा. आहे ना, आहे ना.
पण आपण थोडं जाऊ राहिलो तिच्या घरी, असं आहे ना.
हा, हाय फांदाची भाजी.
हा, मावऱ्याची ताई म्हणली ती.
आता काय मा, आपल्या इथं राहायला जागा नाही.
हा.
आपल्यालाच अडचण होऊ राहिली. जेव्हा आपलं सगळं बांधकाम पूर्ण होईल ना, तर जेव्हा कोणी आलं तर त्याला असेच आयटम करून खाऊ घालायचो आपण, असंच जेवण.
हा, असं.
तो आजचं आहे का नाही?
हो, हा. ज्वारीच्या भाकरी, भाजी.
हा. ज्वारीच्या बाजरीच्या भाकरी आणि अशा भाज्या.
हे बी शहरच्या लोकांना ज्यादा आवडतं ना ज्वारी बाजरीच्या.
चुलीवरच थोडस आनंद भेटतो खायला.
हा.
कारण शेवटी चव राहती त्याला, असं आहे ना. तर याला आता मस्त हे वर जे येतं माय असं फेस, याला काय म्हणते तो या भाषेत?
याला काय नाही, आता ते फेस येतो, ते जिरू देणं पडतो जरसा. मग ती हा.
गदग का काही म्हणते ना? गदग का काही?
हा, गदगद केलं का येतो ना ती फेस, पण जिरून जातो ते करडी, ती कोण्या बी भाजीला येतो.
हा, तर याला चांगली उकळी काऊन फुटू द्यायची माहिती आहे का? बेसन पीठ कच्च कच्च लागू नये.
नाही, कधी बी चांगलीच उकळी फुटू द्यायची त्याला, मग भाजी चवदार लागती.
हा.
नाही तर आपण जर लगे टाकलं आणि गरम झाली आणि उतरून घेतली ना, भाजी थंडी लागती. कोणती बी भाजी.
बरोबर आहे. बरोबर आहे. तर झाली मग ही भाजी रेडी आता, आहे ना?
झाली भाजी.
तर ही भाजी मायच्या पद्धतीनं नक्की करून पहा. जशी पाठीमागं आम्ही कारल्याची रेसिपी दाखवली होती आणि ती लय जणांनी करून पाहिली आणि ती आवडली त्यांना, त्यांच्या घरच्या मंडळींनी कारलं आवडीनं खाल्लं. फक्त ज्यांना आंबट आवडत नाही त्यांना ही काही भाजी आवडणार नाही.
भाजी आंबट समजायला आवडतो.
हा, तर ज्यांच्या घरी आंबट चिंबट खाते, माझ्यासारखं तर आंबट असल्यावर दोन घास शिल्लक खातं, तर त्यांनी ही भाजी नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा.
हा, कशी झाली, कशी लागती, कशी लागती.
तर चला मग आता थांबू इथं आपण. धन्यवाद, बाय बाय कर मा.
बाय.
बाय.